लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य सेवा हक्क आयुक्त अभय यावलकर हे शुक्रवारला दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पवनी तालुक्यातील विभाग प्रमुखांची बैठक आणि कार्यालय तपासणीकरिता दौऱ्यावर येणार आहेत. त्यांचा दौरा कार्यक्रम पुढीलप्रमाणे आहे. शुक्रवारला वीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान सभागृह, तहसील कार्यालय पवनी येथे तालुकास्तरीय विभाग प्रमुखांची अधिनियमाच्या प्रचार, प्रसिद्धी आणि अंमलबजावणीबाबतची बैठक, तसेच दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तहसील कार्यालय पवनी आणि सेतू केंद्र येथे अधिनियमांतर्गत कार्यालय तपासणी, दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान कार्यालय तपासणी, तालुका कृषी अधिकारी पवनी येथे भेट आणि तपासणी करतील. दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती आणि आपले सरकार केंद्र पवनी, दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी कार्यालय तपासणी उपअधीक्षक भूमी अभिलेख पवनी आणि दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पवनी नगर परिषद या कार्यालयाची कार्यालयीन तपासणी करणार आहेत. शासकीय सेवेच्या संदर्भात नागरिकांना कोणतीही तक्रार किंवा समस्या असल्यास आयुक्त महोदयांच्या सूचनेनुसार सर्व नागरिकांनी त्यांचे तक्रार किंवा समस्या नियोजित कार्यक्रमादरम्यान लेखी स्वरूपात संबंधित कार्यालयास अवगत करता येतील, जेणेकरून त्यांचे तक्रारींच्या अनुषंगाने समस्यांचे निराकरण करण्यात येईल आणि सेवा हक्क आयुक्तांशी अभ्यागतांना भेटू शकतील. तर याबद्दलची माहिती जिल्हा माहिती कार्यालय भंडाराच्या वतीने बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.